शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे काही लोकांना घेऊन उद्धव ठाकरे पासून वेगळे झाले, पण यामुळं मात्र कार्यकर्त्यांची मोठी पंचायत झाली. नक्की कोणाच्या बाजूला उभं राहायचं? खरं तर आता शिवसेना असेल किंवा मनसे असेल किंवा मग एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असेल, या सर्वांना वाटतं की हे तीनही पक्ष एकत्र आले पाहिजे आणि तिघांनी मिळून बाळासाहेब ठाकरेचं कार्य जे आहे ते कार्य पुढे नेलं पाहिजे. अशाच काही पद्धतीची प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली. चला तर मग बघून घेऊया शिंदे ठाकरे कधी एकत्र येतील का? कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतं? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. शिवसेनेत फूट पडून अडीच वर्ष उलटून गेली. त्यानंतर शिवसेना नेते आणि सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यासंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. दोन शिवसेना वेगळ्या झाल्याचं दुःख वाटतंय. प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं की दोनही शिवसेना एकत्र यायला पाहिजे, आता जोडण्याची वेळ आली आहे, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. शिवसेना दोन झाल्यात याचं मला फार दुःख होतंय. मला आजही हे आवडत नाही. माझ्या मनाला प्रचंड यातना होतात. कधी उबाठामधला नेता असेल, आमदार असेल, पदाधिकारी असेल, तो भेटतो, त्यांचं आमचं नातं तेच आहे. मनात अंतर पडलं, तू त्या पक्षात मी या पक्षात, ते मला आवडत नाही. पण काय करावं, उपाय नाही. सत्तेमध्ये जाण्यासाठी यांची जी काही धडपड चालू होती त्याचा परिणाम हा झाला, असं संजय शिरसाट यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. यात कुठेही काँग्रेस नव्हती, राष्ट्रवादी नव्हती, भाजपसोबतची युती समजू शकतो, ती बाळासाहेबांनी केली होती. यांनी सर्वात जास्त त्रास शिवसेना प्रमुखांना दिला होता, म्हणून ते म्हणायचे की यांच्यासोबत जायचं नाही, कितीही काही झालं तरी काँग्रेसशी युती करायची नाही. पण सत्तेसाठी त्यांनी जेव्हा हे पाऊल उचललं ना, त्याच वेळी वाटलं आता आपला रास ठरलेला आहे, असंच वक्तव्य शिरसाट यांनी केलं. शिंदे आणि ठाकरे एकत्र यावेत का असा प्रश्न त्यांना विचारला असता शिरसाट म्हणाले की दोघांच्याही तार जुळल्या पाहिजेत, जुळत असतील तर माझा काही आक्षेप नाही. ज्यांचं कधी तोंड पाहायची इच्छा नव्हती त्यांच्या मांडीवर जाऊन तुम्ही बसले आहात. एकदा ती मांडी सोडली की झालं. माझ्याकडून शंभर चुका झाल्या असतील, माझ्याकडून काय चुका होत नसतील का? माझी चूक तुम्ही माफ करू शकता, तुमची चूक आम्ही देखील माफ केली पाहिजे. जेव्हा त्या तारा जुळतील ना तेव्हा खरंच काही हरकत नाही, पण आता हे होईल की नाही हा प्रश्न आहे, असं संजय शिरसाट हे म्हणाले. प्रयत्न एका बाजूने सुरू करून चालत नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र यावे म्हणून अनेकांनी विनवण्या केल्या, कोणी होर्डिंग लावले, कोणी उपोषणाला बसले. याचा काय परिणाम झाला? एका कुटुंबातील दोन व्यक्ती, कारण काहीही असतील, एकत्र नाही आले.
आम्हाला इतकं दूर लोटलं गेलं जसं काय आम्ही त्या गावचेच नाही. त्यांना वाटतं की हे काही दिवसांचे सोबती आहे, जातील असा विचार करणारे लोक स्वतःच संपतात. आज अवस्था काय आहे याचं भान ठेवलं पाहिजे. एकत्र यायला हरकत नाही, पण पुढाकार कोण घेईल देवालाच माहिती. पण असा कोणी पुढाकार घेतला आणि विचारांची एकवाक्यता झाली तर गैर मात्र काहीच होणार नाही. पण एकमेकांना अपमानित करून एकत्र येणं आजच्या घडीला शक्य नाही. दोन पावले मागे जाणं हा यावरचा उपाय असू शकतो, असंच वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. दोघांना एकत्र आणण्याचं काम आदित्य ठाकरेच करू शकतात का, असा सवाल त्यांना विचारल्यानंतर शिरसाट म्हणाले की आदित्य नाही करू शकणार, कारण त्यांचं वय पाहता त्यांना इतिहास माहिती नाही. संघर्षाच्या काळात उद्धव ठाकरे सोबत होते, त्यांनी अनुभवलं आहे. जे त्या फळीतले आहेत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, तरच हे सगळं शक्य आहे. प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं की दोनही शिवसेना एकत्र यायला पाहिजे. आम्ही आजही एकमेकांशी बोलतो, पण मनात मात्र कायम भीती असते. याने पाहिलं तर, त्याने पाहिलं तर काही दिवस असंच राहील, तर इतकं मोठं अंतर होईल की दोनही रेषा दोन दिशांना जातील, त्यानंतर कधीच जोडल्या जाणार नाही. पण आता इतकेही लांब नाहीत की जोडू शकणार नाही, असंच वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. आता आपण बघतोय की शिंदे ठाकरेवर टीका करतायत, उद्धव ठाकरे शिंदेवर टीका करतायत, मनसेचे राज ठाकरे उद्धव ठाकरेवर टीका करतायत. हे सगळे एकाच विचारधारेचे असून एकमेकांवर टीका करताना दिसतंय. पण कार्यकर्त्यांची इच्छा मात्र हे तीनही व्यक्ती एका छताखाली यावेत आणि यांनी बाळासाहेबांचं कार्य करावं अशीच कार्यकर्त्यांची इच्छा आहे, असं या शिरसाट यांच्या प्रतिक्रियेवरनं दिसून आलं. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? शिंदे, मनसेचे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र यायला पाहिजेत का? भविष्यात ते एकत्र येऊ शकतील का? यावर एक मतदार म्हणून, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.